नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम नवीन रेसिपी, म्हणजेच एक वाटी साबुदाण्यापासून एकदम नवीन आणि एकदम कुरकुरीत, तोंडात टाकताच विरघळेल इतकी खुसखुशीत अशी साबुदाण्यापासून, फक्त साबुदाण्यापासून आपण ही रेसिपी पाहणार आहोत. आणि ते देखील भरपूर प्रमाणामध्ये होईल, कारण एका वाटीमध्ये इतके हे रिंग्स तयार होतील, फुले तयार होतील. म्हणजे फुलाचा शेप देऊन आपण ही मस्त असे हे सांडगे बनवणार आहोत. वाळवणीचा एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी फुल्ल एक वाटी इथं साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा काय करायचा, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा, म्हणजे एका डिशमध्ये काढायचा आणि स्वच्छ दोन तीन वेळा ह्याला धुवून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये साबुदाण्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी आपण यामध्ये घालून आपण काय करणार आहे, हा साबुदाणा भिजायला ठेवणार आहे. जसं आपण खिचडी वगैरे बनवताना साबुदाणा भिजवतो तसाच भिजवायचा आहे. थोडंसं पाणी एक दोन चमचे जास्त घालायचं. चला तर आता साबुदाणा आपण मस्त असा भिजवून घेतलेला आहे. रात्री आपण हा साबुदाणा भिजवून सकाळी हे केलं तरी पण अति छान असे हे फुलके तयार होतात. चला तर साबुदाणा अगदी फोडून बघायचा, पूर्ण असा फुटला की ओळखून जायचं की मस्त असा साबुदाणा भिजलेला आहे. अगदी मौसूद होता होईल तेवढा आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये हे सगळा साबुदाणा काढून घ्यायचा. आता तुम्ही इथं पाहू शकता साबुदाणा सगळा काढून घेतलेला आहे. आता जेवढा आपण साबुदाणा घेतला होता, ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे. आता पाणी बघा, मी ज्या वाटीने साबुदाणा मोजला होता त्या वाटीने दोन वाटी इथं फुल्ल पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला हा साबुदाणा पूर्ण काय करायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, होता होईल तेवढं आपल्याला हा साबुदाणा पूर्ण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. अगदी होता होईल तेवढी बारीक पेस्ट झाली पाहिजे. चला तर पूर्ण या पद्धतीनं तुम्ही पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते, पूर्ण बारीक असा करून घेतलेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण हे पीठ शिजवणार आहोत त्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्याला काही लागलं असेल तर एक थोडं दोन तीन चमचे पाणी आपण जास्त घालू शकतो आणि त्यानंतर आपण हे पीठ तयार करून घेऊ शकतो. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एवढ्या पद्धतीमध्ये आपल्याला हे पीठ पाहिजे, एवढं प्रमाण पाहिजे. आता काय करायचं, लगेचच हे भांडं उचलून गॅसवरती ठेवायचं आणि गॅस लो टू मीडियम साईजवरती ठेवून त्यामध्ये एक चवीपुरतं मीठ घालू शकतो, बाकी काही घालायचं नाही आहे, फक्त मीठ टाकायचं आहे आणि छान आपल्याला हे पीठ आता शिजवत राहायचं आहे. बघा, शिजवत असताना म सारखं त्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, अजिबात कुठं पीठ लागता कामा नये आणि म्हणजे करपता कामा नये. व्यवस्थित असं हे पीठ एकसारखं हलवत राहायचं आहे. बघू शकता, जसजसं पीठ शिजत येईल तसतसं त्याचा घट्टपणा येत जातो आणि व्यवस्थित असं हे पीठ सेट होत जातं. चला तर तुम्ही पाहू शकता, छान असं एकसारखं हलवत राहायचं. लागलंच तर त्याच्यावरती एक प्लेट ठेवायची आणि एक दोनच मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची. म्हणजे थोडंसं आपण ते पीठ शिजवून घेतलं ना, म्हणजे एक भांडं त्याच्यावर झाकून पीठ शिजवून घेतलं की व्यवस्थित असं हे पीठ शिजलं जातं. म्हणजेच काय, जर प्लेट झाकून शिजवलं तर एक वाफ काढली ना की पूर्ण पीठ शिजलं जातं, लगेचच शिजायला मदत होते. त्यामुळं काय करायचं, एक प्लेट झाकायची आणि मस्त असं हे पीठ आपण शिजवून घ्यायचं. बघा जसजसं पीठ शिजत जाईल तसतशी त्या पिठाची कन्सिस्टन्सी बदलते. मग तुम्ही पाहू शकता अजिबात पीठ कुठं लागता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची. तुम्ही पाहू शकता अजिबात भांड्याला कुठं पीठ लागलेलं नाही, म्हणजे करपलेलं नाही. आता हे पीठ पूर्ण शिजलेलं आहे. आता शिजलेलं आहे कसं ओळखायचं, पूर्ण पीठ असं चमच्यामध्ये घेऊन असं टाकायचं आणि पाहायचं की पूर्ण पीठ आपल्याला हे ट्रान्सपरंट दिसतं, म्हणजे पूर्ण आपल्याला काचेसारखं पीठ दिसतं. याचा अर्थ हे पीठ शिजलं गेलेलं आहे. आता हे भांडं आपण खाली उतरून घ्यायचं आणि त्यानंतर आपण इथं पाहू शकतो थोडंसं थंड होईपर्यंत वाट बघायची, म्हणजे फक्त कोमट व्हायला हवं. बघू शकता पूर्ण थंड होईल तसं तसं हे पीठ घट्ट होत जातं. आता इथं पूर्ण पीठ थोडं थोडं घट्ट झालेलं आहे, पाहू शकता त्या पिठाची कन्सिस्टन्सी एवढीच हवी. चला तर आता एक मी एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, थोडासा जाडसर असतो कागद, तो कागद वापरायचा आणि या पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचं. एक आपण इथं खाली एक ग्लास ठेवायचा, त्या ग्लासवरती हे प्लास्टिकचं भा जे काही कागद आहे तो ठेवायचा आणि व्यवस्थित आपल्याला ह्या कागदामध्ये आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे. बघा या पिठा जेव्हा मी कागद घेतला होता त्याच्या टोक जे असतं त्या टोकाला फो थोडंसं मी काय केलेलं आहे, छिद्र पाडलेलं आहे. मग तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवत होते. चला तर आता या पद्धतीनं आपण असं पीठ भरून घ्यायचं. कागद खूप मोठा आहे त्यामुळं भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये पीठ मावतं. आता हे पीठ असं म्हणजे हे जे कागद आहे असं पकडायचा, त्याला एक रबर लावायचा, म्हणजे कुठूनही पीठ बाहेर येता कामा नये याची मात्र काळजी जरूर घ्यायची. चला तर ह्या अशा पद्धतीनं इथं आपण ह्या कागदाला हे रबर जो आहे तो लावून घेतलेला आहे आणि पूर्ण आपण पीठ यामध्ये सेट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कोन जसा असतो तसा त्याचा आकार आलेला आहे, पाहू शकता. चला तर आता आपण लगेचच याचे काय करूया, रिंग्स पाडूया, फुले पाडूया. तुम्ही त्याला काहीही म्हणू शकता, कोणताही शेप देऊ शकता, शेप देऊ शकता. तुम्ही इथं पाहू शकता मी कसा शेप देतीये, गोल गोल आकारामध्ये आपण जसं षटकोन वगैरे असं म्हणतो त्या पद्धतीने पण तुम्ही देऊ शकता, चौकोन आकार काढू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे फुले प करू शकता, कोणताही शेपमध्ये हे तुम्ही सांडगे असे मस्त देखील पाडू शकता. फक्त इथं पीठ शिजवण्याची प्रक्रिया मात्र खूप महत्त्वाची आहे, कारण पीठ शिजलं आहे की नाही किंवा पीठ कच्चं राहिलं तरी देखील हे तुमचे फुलके फुलणार नाहीत, म्हणजे तळताना व्यवस्थित भाजले जाणार नाहीत, ह्याची मात्र व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी मस्त असे हे आपले फुलके तयार झालेले आहेत. व्यवस्थित असे ह्याचा मी फुलांसारखा आकार दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणखीन एक यामध्ये महत्त्वाची स्टेप म्हणजेच जेव्हा आपण पीठ बारीक करत असतो त्यामध्ये कुठेही साबुदाणा एवढा राहता कामा नये. जर साबुदाणा राहिला तर या प्लॅस्टिकच्या पिशवीमधून आपण जेव्हा हे फुलके पाडतो तेव्हा अजिबात फुलके व्यवस्थित पडले जाणार नाहीत, असा व्यवस्थित त्याला शेप येणार नाही. बघू शकता तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी सहजच त्यातून पीठ बाहेर येतं. याचा अर्थ व्यवस्थित असं हे पीठ बारीक झालं होतं आणि व्यवस्थित हे पीठ शिजलं गेलेलं आहे, पाहू शकता. चला तर अशा पद्धतीने हे तुम्ही सगळे फुलके वेगवेगळ्या शेपमध्ये करून घेऊ शकता. अतिशय सुंदर असे हे दिसतात आणि घरातील तर अगदी आवडीने खातील, कारण वेगवेगळ्या शेपमधले जर काही सांडगे वगैरे बघितले तर लहान मुलं तर अगदी आवडीने खातात. चला तर अशा पद्धतीनं आपण इथं हे सगळे फुले हे सगळे असे गोल गोल आकारामध्ये रिंग्स आपण या पाडून घेणार आहोत. चला तुम्ही पाहू शकता आता एका वाटीमध्ये एक वाटी साबुदाण्यामध्ये तुम्ही विचार करू शकणार नाही, दोनशे ते दोन जास्तीत जास्त अगदी भरपूर प्रमाणामध्ये इथं हे फुलके तयार होतात. म्हणजे हे जे रिंग्स आहेत ते तयार होतात. आता मी याला उन्हामध्ये वाळत घातलं होतं आणि बघू शकता अगदी सहज निघतात. तुम्ही पाहू शकता याला काय करायचं, कागदावरती घालायचं म्हणजे लगेच निघतात पण, आणि उन्हामध्ये वाळवायला घेतलं की लगेचच निघतात. चला तर आता इथं तुम्ही पाहू शकता सगळं अगदी सहज निघतात, कुठेही चिकटलं वगैरे नाही. अगदी छान पीठ झालं होतं आपलं, त्यामुळं तर अगदीच व्यवस्थित निघतात. तुम्ही पाहू शकता उन्हामध्ये टाकलेले होते, पूर्ण वाळलेले आहेत आता आणि अगदी सहजच निघतात. चला तर या पद्धतीनं आपण हे सगळे रिंग्स इथं काढून घेतलेले आहेत. एक एक दो एक ते दोन दिवस तुम्ही याला ऊन द्यायचं आणि छान असे हे डब्यामध्ये पॅकबंद करून ठेवायचं. चला तर तुम्हाला या रिंग्स कशा झालेल्या आहेत, हे फुलकं कसं झालेलं आहे तुम्ही तळून पाहू शकता. म्हणजे तुम्हाला मी तळून दाखवते, इथं पाहू शकता अगदी जसा फुलांचा शेप असतो तसाच इथं फुलांचा शेप आलेला आहे, म्हणून मी याला फुलके वगैरे म्हणते. पण तुम्ही याला रिंग म्हणू शकता किंवा साबुदाण्याची रिंग म्हणू शकता, साबुदाण्याची फुलं म्हणू शकता, कारण इतकं खुसखुशीत होतात की तोंडात टाकताना खायची पण गरज नाही, इतकं लगेचच विरघळले जातील. इतके खमंग आणि खुसखुशीत कुरकुरीत आणि अगदी विरघळणारे असे हे फुलके तयार होतात. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि असे हे फुलके जे रिंग्स आहेत ते तुम्ही वाळवणीच्या पदार्थामध्ये नक्की बनवा. चला तर वाळवणीचा हा पदार्थ तर अगदी सोपा आहे, फक्त पीठ शिजण्यावरती डिपेंड आहे आणि मेन म्हणजे पीठ बारीक करण्यावरती पण डिपेंड आहे. बघू शकता अगदी जशी फुलं असतात तशा फुलांचाच आकार आलेला आहे, पाहू शकता अतिशय सुंदर दिसतात. आणि वेगवेगळ्या शेपमध्ये तर ह्याच्यापेक्षा तुम्ही वेगवेगळे शेप करू शकता, कारण पीठ व्यवस्थित छान शिजलं गेलं की आपण कोणताही त्याला आकार देऊन आपण हे साबुदाण्याचे असे हे रिंग्स तयार करू शकतो. चला तर ह्या सगळ्या रिंग्स तुम्ही पाहू शकता, हे फुलके पाहू शकता अतिशय सुंदर झालेले आहेत. फक्त पिठामध्ये आपण एक वाटी साबुदाणामध्ये आपण तीन वाटी फुल्ल पाणी घ्यायचं आहे, हे मात्र प्रमाण लक्षात ठेवा. आणि ही खास टीप आहे, एक वाटी साबुदाणा आणि तीन वाटी पाणी आणि चवीपुरतं मीठ. झालं आपले हे फुलके तयार, हे रिंग्स साबुदाण्याच्या तयार आहेत.